Hello everyone, welcome back to my channel. तर आता आम्ही खूप दिवसानंतर व्लॉग बनवत आहे. तर आता मी गावाला जाणार आहे थेरल्याला. तर हे नाना आणि माझा भाऊ गावाला म्हणजे हवा भरायला गेले आहेत. तर आता हे चिकू आणि तिथं बॅग ठेवल्या गावाला जायला. So let's go.
चला, आता नाना आणि गोलू आलेले आहेत. आता निघायचंय आपल्याला, हो की नाही आयुष?
हां, चलो, let's go. नाना, तिथं थेरल्याच्या जवळ जवळ आलो की मी चालू गाडी?
हो.
हा? पुन्हा मी?
तुला अगोदर शिकायची.
पुन्हा मी चालवतो. मी पण चालवतो.
गोलूला बी द्यायची. गोलू, येते का बघ. मोकळे हात सोडायचे अशी मोकळे अंग.
आता आम्ही फायनली आलेलो आहोत गावाला. तर हे आहे तिकडे गावाकडे. आता आम्ही थोडंसं मध्ये जाऊन कापूस बघतो आहेत, कारण थोडा पाऊस पडला आहे जास्तीचा. चला रिषभ, चला. कुठे चालला रिषभ? कुठे चाललास तू? शेतामध्ये चाललायस का? हां. तर पहा, इथे आहेत मस्तपैकी टोमॅटो लावलेले. तर किती सुंदर टोमॅटो आलेले आहेत पहा. रिषभ, टोमॅटो पहा, आलेत का? चला. हा आहे कापूस. आता इथे छान कापूस लावलेला आहे. हे आहे बोराचं झाड, पण त्याला अजून काही बोरं आलेले नाही आहेत. हे लेकरं मस्ती करायले, छान वाटायले. बघा पूर्ण कापूस. आयुष, काय टोमॅटो तोडायलास का? हा, हे बघा, हे टोमॅटो.
मध्ये जाऊन घ्या.
घरी.
आयुषला पाठवा मध्ये, फोन धर.
हे आहे डाळिंबाचा बाग. चला तर आता फायनल आम्ही घराकडे जात आहोत. सो बाय बाय करायचं आता शेताला. हे निघाले सगळे आता. चला. तिला नाही, पाऊस पडलेला आहे म्हणलेलं आहे.
बोला आता कापूस.
हे गोर गोर काय करायचं गोऱ्याला? द्यायचं चेकेला.
ऋषभ, मागे हो थोडं.
इकडं बघ, असा असा, इकडं बघ, असा असा.
हा, इकडे बघ री.
वर्षे इकडे मम्मी का बघ ना.
वर्षभ नाही, ऋषभ.
असं बघ हा.
री, ये इकडे.
चल ना, चल आयो कवर मग. शेअर मध्ये.